दौंडमध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सर्वेसर्वा सुकुमार कांबळे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी सुकुमार कांबळे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना भारतीय जनता पार्टीवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली आहे.
राज्यामध्ये महाविकास आघाडीसोबत देखील गेलेला आहात, तर आपली भूमिका काय आहे की महाविकास आघाडीसोबत जाण्याची?
मी प्राध्यापक सुकुमार कांबळे, डेमोक्रॅटिक पार्टी संस्थापक अध्यक्ष. आज डी पी आयच्या आमच्या कार्यकर्त्यांनी दौंडमध्ये माझ्या व्याख्यानाचा प्रोग्राम ठेवलेला आहे, यानिमित्त मी इथं आलेलो आहे. आम्ही महाविकास आघाडीला डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे. तीन वेळेस आमची शरद पवारांची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून आम्ही ठरवलं की लोकसभेला महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा द्यायचा आहे. आणि या बारामती लोकसभामध्ये सुप्रिया ताई सुप्रिया ताईंना आमचा बिनशर्त पाठिंबा आहे. पाठिंबा देण्याचं कारण असं की ह्या देशाची घटना धोक्यात आलेली आहे, राज्यघटना धोक्यात आलेली आहे. घटनेप्रमाणे नरेंद्र मोदी काम करत नाहीत हे आम्हाला आता आमच्या निदर्शनास आलेलं आहे किंवा आमचं ते मत झालेलं आहे. त्याचं कारण असं की कुठलाही एखादा निर्णय घेत असताना किंवा स्कीम डिक्लेअर करत असताना भारत सरकारची स्कीम, भारत सरकारचा निर्णय अशी घटना सांगते, पण कुठल्याही स्कीममध्ये भारत सरकार हे लिहायला तयार नाही, ते मोदी सरकार लिहितात. मोदी सरकारनं असं केलं, मोदी सरकारनं ते केलं, मोदी सरकारनं फुकट धान्य दिलं. ही व्यक्तीची राज्य नाही, हा देश लोकशाहीचा आहे. लोकशाहीप्रमाणे राज्यकारभार चालतो. ह्या देशाचं नाव भारत आहे आणि जे काही दिलं जातं ते भारत सरकारच्या वतीनं दिलं जातं, पण ते नाव बाजूला पडून फक्त आणि फक्त मोदी सरकार हा नारा इथं लावलेला जातो. ही घटनेची मोडतोड आहे, हा एक भाग. ह्या देशातले शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, दलित, अल्पसंख्याक दोन हजार चौदा पासून कोणीही सुखी नाही. त्यांच्या हिताचं राजकारण केलेलं नाही किंवा निर्णय कोणतेही घेतलेले नाही. म्हणजे सव्वा वर्ष झालं शेतकरी दिल्लीच्या सीमेवर बसलेला होता आंदोलन करत. घटना काय सांगते, एखादा मोठा वर्ग जर आंदोलन करत असेल, दिल्लीच्या शेजारी आंदोलन करत असेल, तर पंतप्रधानांनी त्यांना भेट दिली पाहिजे, बैठकीला बोलवलं पाहिजे, त्यांच्याशी समोरासमोर चर्चा केली पाहिजे. हा घटनेचा संकेत आहे, घटनेचा नियम आहे. पण नरेंद्र मोदी कधीही शेतकऱ्यांच्या समोर चर्चेला गेलेले नाहीत. ही घटनेची मोडतोड आहे की नाही? एकशे चव्वेचाळीस शेतकरी मेले त्या आंदोलनामध्ये, एकाही शेतकऱ्याच्या कुटुंबियांना नरेंद्र मोदींनी भेट दिली नाही. ही घटनेची मोडतोड आहे की नाही? ह्या देशाचे राष्ट्रपती हे प्रमुख पद आहे देशाचं.
घटनेनं निर्माण केलेलं. राष्ट्रपती आल्यानंतर पंतप्रधानांना उभंच राहून त्यांचा सन्मान केला पाहिजे, पण ते चित्र दिसत नाही ना. राष्ट्रपती उभे राहत आहेत आणि पंतप्रधान बसून त्यांना नमस्कार करतायत. ही घटनेची मोडतोड नाही का? अशा अनेक तुम्हाला उदाहरण सांगतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ती घटना लिहित असताना देशातल्या वस्तू तयार करणारे कारखाने सगळे शासनाच्या मालकीचे केले होते, सुविधा शासनाच्या मालकीचे केल्या होत्या. आता ह्या सगळ्या सुविधा सगळ्या कंपन्या नरेंद्र मोदी विकत चाललेले, खाजगीकरण करत चालले. जे शासनाचं होतं त्यावेळेस पोरं शिकत होती, नोकरीला लागत होती, सरकारी मान पगार घेत होती, रिटायर झाले तर पेन्शन घेत होती आणि बंगलेन गाड्या आपण बांधत होतो, गाड्या पळवत होतो. पण आता सगळंच खाजगी झाल्यामुळे आज पोरगं नोकरी लागलं तर सरकारी मान पगार मिळत नाही, रिटायर झालं तर पेन्शन मिळत नाही. ही घटनेची मोडतोड आहे की नाही? साधं रॅशन दुकानामध्ये जे फुकट धान्य दिलं जातं त्या पिशवीवर सुद्धा नरेंद्र मोदीचा फोटो आणि मोदी सरकार असं नाव लिहिलं जातं. ही घटनेची मोडतोड आहे की नाही? ह्या घटनेच्या संदर्भामध्ये एकही निर्णय ते घ्यायला तयार नाही. म्हणजे मणिपूरमध्ये दिवसा ढवळ्या महिलांची नग्नदिंड काढली, त्याच्यावर नरेंद्र मोदी बोलायला तयार नाही. दररोज दलितांच्यावर अन्याय, दररोज दलितांच्या महिलांच्यावर अन्याय, कधी त्याच्यावर ब्र काढायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये निर्णय व्यवस्थित घ्यायला त्यांनी जी आश्वासन दिली, कुठलं आश्वासन पाळलं त्यांनी? पंधरा लाख देतो, बँकेत खाती काढा, सगळ्यांनी खाती काढली, पाच पैसे अजून आलेले नाही. दोन कोटी नोकऱ्या देतो, खाजगीकरण केल्यामुळे नोकऱ्या तर गेल्याच. बँकवाले मोर्चे काढतायत, बँकेतले कर्मचारी कमी झालेत. रेल्वे विकली, विमान विकलं, एस टी आता खडबड व्हायला ती पण खाजगी होते, शाळा कॉलेज महाविद्यालय ते खाजगी झाले, विद्यापीठ खाजगी. तर खाजगीकरणामध्ये रिझर्वेशनची तरतूद नाही. ही रिझर्वेशनची तरतूद रद्द करण्यासाठी दलित एस सी एस टी ओबीसीना भिके कंगाल करण्यासाठी किंवा त्यांना गुलाम बनवण्यासाठी त्यांची सगळी ही धोरणं आम्हाला मान्य नाहीत. आणि म्हणून हे bjp चं सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये हटवलं पाहिजे आणि ह्या घटनेचा बचाव केला पाहिजे, ही लोकशाही टिकवली पाहिजे, याच्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियानं महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
Pawan Salve, Zoom on news, Daund.